काय केलं आज दिवसभर?
आ- हे आपण आपल्या नवीन घरी किती दिवस जाणार आहे?
हेच आपलं नवीन घर आहे.
नाहीये. मग त्या दिवशी कस काय गेलो होतो त्या घरी? तेव्हा तेव्हा त्या घरी कोणीच नव्हतं त्या घरी.
अरे, आपल्याला हे घर येऊन पाच वर्ष झाले, फाईव्ह इयर्स झाले आपल्याला, तेव्हा आपण हे घर घेतलेलं आहे. असं किती वेळेस घर घ्यायचं तरी सारखं सारखं?
मग मग आता आपण तिकडं किती दिवस जाणार आहे?
त्याला खूप पैसे लागतात घर घ्यायला.
आपण तिथं किती दिवस राहिलो?
आपण ते जे नवीन घर बघायला गेलो होतो ते आपल्यासाठी नव्हतं बघायला गेलो, त्याचे दुसरे काका आहे ना त्यांच्यासाठी बघायला गेलो होतो आपण.
अच्छा, मला वाटलं काय आपलं होतं.
हम्म?
मला वाटलं काय आपलं होतं.
असं कसं काय वाटतं तुला?
हा? मग तिथं कोण बसलं होतं? मग ते तिथं काय काय भेटलं होतं मला खायसाठी?
हम्म?
तिथं काय काय भेटलं होतं मला खायसाठी?
मग तिथे भेटत असतं ना असं, मग त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी छोट्या बेबीजला बघितल्यानंतर मग ते घेत असतात ना खायला.
काय काय घेतलं होतं? काय काय घेतलं होतं? हं?
ते घेत असतात.
काय?
आठव आठव बरं ते काय काय घेतलं होतं.
फ्रूट घेतली आणि हम्म, मा- मला फ्रूट माहिती, मला नाही माहित अजून काय.
हम्म? मग फ्रुटीच घेतले होते आपण फक्त.
फक्त?
हम्म.
हा, समजलं. फ्रुटी, चॉकलेट, किंडर जॉय.
हम्म.
देवा, आता मला किंडर जॉय किती वेळेस घेईल?
किंडर जॉय आता तसं बघायला गेलं दादा तर किंडर जॉय खात नसतं छोट्या बेबीजने. तुझे दात कसे किडलेत बघितलं ना? दाखव तुझे दात कसे किडलेत बघितलं? मग
हा आ
मग
हा बना.
So never eat chocolates, okay?
Okay.
बस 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 बस.
हे
Never eat chocolates, okay?
हा.
बरं, आज काय शिकला अजून? खूप खेळला का आज?
हा.
काय काय खेळले?
ड ड ड डी ड.
हं? काय खेळले?
डडी डडी डा. ते कड्डी.
हं?
मेरी काय?
काय खेळले तू सांग बरं आज मला.
आ आज मस्त मस्त खेळलो.
काय काय खेळला सांग ना मला.
आ
तू पूर्ण दिवसभर खेळत होता आज, तुला सुट्टी होती आज, आषाढी एकादशी होती ना? तू छान ड्रेस घातला होता का आज?
पप्पा, मला पण उद्या सुट्टी घ्यावं वाटते.
तू दोनच दिवस स्कूलला गेला, आज तुला सुट्टी होती, परत तुला दोनच दिवस स्कूलला जायचं आहे, परत सुट्टी आहे तुला.
असं नाही करायचं मला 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 तो तो आयांश पांडे मला खूप मारतो.
हं? तू पण त्याला मारत असेल ना?
मी मी बाहेर मी बाहेर खातो, खाता खाता आणि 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 मी काहीतरी बोलत असलो आणि तो झोपून जातो, जेवण झालं त्याच. आणि आणि ना आणि आम्ही दोघं बोलतच राहतो आणि आणि तो आणि त्याची आणि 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 त्याची झोप नाही होत तर आम्हाला मारायला येतो तो.
हो का? मग त्याला, अरे मग त्याला काय वाटतं की तुम्ही झोप झोपायला नको, तुम्ही त्याच्यासोबत खेळावं असं वाटतं त्याला, म्हणून तो तुम्हाला उठवायला येतो.
तर
पण तुम्ही झोपेत असता मग तुम्हाला असं वाटतं की त्याने मारलं की काय.
नाही ग, नाही, आम्ही दोघं बोलत असतो.
कोण बोलत असतं? तुम्ही दोघं कोण?
आम्ही दोघं धैर्यशील आणि मी.
हो का?
आणि तो आयांश पांडे ना रोज येतो, त्याचं जेवण बिवणं झालं मग झोपतो. मग मग आम्ही बोलत राहतो, त्याची झोप नसते तर तो ना मारायलाच येतो,
हम्म, हम्म, हम्म.
असं करतो तो. त्याच्यामुळे मी म्हणते मला नको पाठवू स्कूलमध्ये.
तुला स्कूलमध्येच नाही जायचं का?
तो तो पागल तो पागल मला खूप मारतो धैर्यशील आणि मला.
नाही रे, असं बरं मला सांग, तुला त्याच्यामुळे स्कूलमध्ये नाही जायचं, मग घरी राहून काय करायचं सांग बरं?
एन्जॉय.
तू तर आज तुझी सायकल मोडून टाकली. हं?
सायकल.
तुझी पांडा कार मोडून टाकली ना? मग घरी राहून तू असले उद्योग करतो.
नाही ना, नाही करत.
अजून काय करायचं तुला घरी राहून? नुसतं खेळत राहायचं दिवसभर?
हा.
तू एकतर सकाळी घरी ज्या दिवशी तुला सुट्टी असते त्या दिवशी तू उशिरापर्यंत झोपत नाही, लवकर उठतो. ज्या दिवशी स्कूलला जायचं असतं त्या दिवशी तू उशिरापर्यंत झोपून राहतो.
मग तेव्हा मला ना उठायचं नसतं.
हं?
तेव्हा मग तेव्हा मला उठायचं नसतं.
तो जोक सांग बरं मला, तुला कोणता जोक येतो तुला तो जोक? त्या जोक सांगतो काय ते, मछली गई पानी में.
छपक छपक.
हम्म, मछली गई पानी में छपक छपक, उसको इंग्लिश में क्या बोलते हैं?
असं हिरो करायचा.
असा. आता तुम्ही सांगा तसं.
मला नाही माहित ना, तू बघितलं होतं ना, मछली गई पाणी में छपक छपक उसको.
कारण की कारण की असं असतं, अ, एका छोऱ्याचं असं असतं.
हो का?
मी तसं करणार आणि मराठीमध्येच करणार इथलं.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
तुला कोणती कोणती लँग्वेज बोलता येते?
कोणची पण, मराठी, हिंदी.
मराठी, हिंदी.
हा. हिंदीमध्ये च- अ, अ, हिंदीमध्ये कसं बोलताय, चलो हम चलते असं.
आणि तेच मराठीमध्ये कसं बोलतात?
असंच.
नाही, आता मी जर हिंदीमध्ये बोललो चलो हम चलते है, मग जर मला मराठीतून बोलायचं असेल तर मग मी काय बोलणार?
अ, बोलणार की चाल आपण जाऊ.
अरे वा, <laughs> खूप छान जमते रे तुला. हं? अजून
आ-
अजून कोणती लँग्वेज येते? जर मला इंग्लिशमधून बोलायचं असेल तर?
इंग्लिश इंग्लिश पण येते. इंग्लिश इंग्लिश म्हणतोय ना.
Okay, sit properly.
हा, ओय. <laughs>
बरं, मला इंग्लिशमधून बोलायचं असेल तर?
हम्म. Come here. नाही माहित. हम्म. मला फक्त माहिती come here. I want to go you. <laughs>
हं?
मला नाही माहित कसं. पप्पा, मला इथं लागलं होतं ना.
काय लागलं होतं तुला?
हम्म, आपण आपण त्याच्यावरती बसत नसतो का ते? त्याच्यावरती मी बसत होतो, मग मग मला मग हे बघ, मी वरती चढत होतो, मग हे असं झालं आणि असं झालं आणि आणि मग हे इथं असं झालं.
हो ना.
आता ते बरं झालं. आता मी स्कूलमध्ये नाही जाणार. आई माटी माटी छुपक छुपक इसको आता असं बोलायचं, असं करायचं.
हं, सांग, मन पूर्ण मन काय म्हणत होते ते?
मछली मछली गई पानी में, इसको मराठी में क्या बोलते हैं? नहीं, आ, हे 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 वाला इकडचं तोंड असणार, अम, मग फिशच आणि तिकडचं असणार हिंदीच. एकर पप्पा पप्पा एकर हे हे वाला आहे ना राईट साईडच, त्यांना ते मराठी असणार, ती ती तेव्हा ही लँग्वेज असणार आणि ती हिंदी असणार.
ओके.
ओके.
तुझी राईट साईड हिंदी लँग्वेज असणार.
आई आई चार्जिंग संपत आली.
तुझी राईट साईड हिंदी लँग्वेज असणार आणि तुझी लेफ्ट साईड मराठी लँग्वेज असणार.
Right right.
Hindi.
Hindi मी इकडचं म्हणतोय ना.
हो, तेच ना मग हिंदी.
हिंदी थोडी नाही ती.
मग?
मरा ही इकडची मराठी, इकडची हिंदी.
ओके, बरं बरं बरं.
आता आता मी आ- असं करतो दोन. मछली गई पानी में, इसको मराठी में क्या बोलते हैं तुमको पता है? बोले ना किधर.
मुझे नहीं पता.
बोलते हैं कि मछली गई पानी में छपक छपक.
<laughs> असं असतं का ते? <laughs> पण मी तर असं ऐकलं होतं की मछली गई पानी में छपक छपक, इसको इंग्लिश में क्या बोलते हैं?
मी पण तसं बघितलं होतं. चलो, बाय बाय, गुड नाईट.